सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणसे निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुले मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे थ्री स्टार करणार असून राज्यातील एकशे पंचवीस वसतिगृहांसाठी बाराशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असे प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केले. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह मिरज तसेच एकशे पंचवीसवी जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह सांगली या दोन वसतिगृहांच्या इम-, नूतन इमारतीचे उद्घाटन आणि लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरज येथे रमा उद्यान मेडिकल कॉलेज ग्राउंडच्या शेजारी वसतिगृह इमारत ठिकाणी आयोजित या कार्यक्रमास बार्टीचे महासंचालक सुरेश वारे, सामाजिक न्याय विभागाच्या पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते उपस्थित होते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट म्हणाले, मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर आपण राज्यात एकशे पंचवीस वसतिगृह उभारण्याची घोषणा केली होती. त्यासाठी बाराशे कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. शासकीय इमारतीत विद्यार्थी वसतिगृहे असावीत या दृष्टीने वाटचाल सुरू केली. भविष्यात भाडेतत्वावरील वसतिगृहे शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील, असे ते म्हणाले. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट म्हणाले, विद्यार्थी दशेत असताना अनेक विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची जडणघडण वसतिगृहात झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देण आहे. मागासवर्गीयांची मुले या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया इथे घातला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांना थ्री स्टारप्रमाणे सोयी सुविधा द्याव्यात. वसतिगृहात अंतर्गत आणि बाह्य स्वच्छता नियमित ठेवावी, असे त्यांनी सूचित केले.
काय पुढे मिशन असणार आहे?
समाज कल्याण वसतिगृहाचं मी आज उद्घाटन केलं. शंभर मुलीचं, शंभर मुलांच्या हॉस्टेलचं उद्घाटन केलं. भविष्यामध्ये ही स्पीड मला वाढवायची. या महाराष्ट्रामध्ये जवळपास एकशे वीस ते एकशे पंचवीस हॉस्टेल मला तयार करायचे. ही मागं केलेल्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे, परंतु नवीन कामाचं सुद्धा आम्ही आता लवकर शुभारंभ करणार आहोत. मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गरज विद्यार्थ्यांची ही वसतिगृहाची आहे आणि ते पूर्ण करण्याचा माझा संकल्प आहे.
ज्या योजना येतील त्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोच.
मी आता त्यासाठी सांगितलं की आम्ही एक मॉडेल तयार केलेलं आहे. जवळपास सव्वाशे हॉस्टेल जे बनवतोय त्यासाठी या बजेटमध्ये बाराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. एक हॉस्टेल जे बनेल ते मिनिमम जरी दहा कोटीचं जरी धरलं तरी माझा कोठा त्यामध्ये आम्ही करणार आहोत. आणि हॉस्टेलचं जो पाहिजे ते थ्री स्टार हॉटेल जसं असतं त्या पद्धतीचं ते हॉस्टेल असलं पाहिजे. माझा ग्रामीणमधला आलेला विद्यार्थी चांगला राहायला पाहिजे, त्याचं किचन चांगलं असलं पाहिजे, त्याचे कॉट चांगले असले पाहिजे. या सगळ्या सुविधाकडे आम्ही लक्ष देणार आहोत. म्हणून विद्यार्थी घडवणारे आम्ही आहोत, म्हणून त्यासाठी जेवढे पैसे लागतील ते माझं खातं खर्च करेल.
काही पद्धत रिक्त.